लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी व काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडून चव्हाण परिवारांचे सांत्वन गुरुवारी सकाळी नायगाव निवासस्थानी भेट देऊन केली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Nanded लोकसभेचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियाचे सांत्वन करण्यासाठी आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी व काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा राज्यसभेचे विरोधी पक्ष नेते मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी चेन्नीथला, महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री अमित देशमुख व इतर काँग्रेस पक्षाचे मान्यवर आज चव्हाण परिवारांचे सांत्वन करण्यासाठी नायगाव बाजार येथील निवासस्थानी भेट घेतली व चव्हाण कुटुंबियांसोबत आस्थेवाईकपणे चर्चा केली. यावेळी चव्हाण कुटुंबियांसोबत दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे ज्येष्ठ चिरंजीव प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण, रणजित पाटील चव्हाण, दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे मोठे बंधू केशवराव पाटील चव्हाण, आनंदराव पाटील चव्हाण, हनुमंतराव पाटील चव्हाण, श्रीनिवास पाटील चव्हाण, विजय पाटील चव्हाण, पंकज पाटील चव्हाण, डॉक्टर विश्वास पाटील चव्हाण, श्रीधर पाटील चव्हाण, जिल्हा परिषदचे माजी सभापती संजय बेळगे, दत्तामामा येवते, काँग्रेस जिल्हा दक्षिण अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्यासह कुटुंबातील महिला, पुरुष, लहानथोर मंडळी उपस्थित होती. तर निवासस्थानाबाहेर हजारोंच्या गर्दी दाटली होती. या सर्व घडामोडीत राहुल गांधी यांनी माध्यमापासून कोसो दूरच राहणे पसंत केले. अगदी 20 ते 25 मिनिटात आपला सांत्वनपर दौरा आटोपून नायगावमधून सांगलीकडे प्रयाण केले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.